ज्या पोस्टची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, जे की BMC 2024ची पोस्ट जी होती, जे खूप वर्षापासून पदे ज्याचे आलेच नव्हते, ते जाहिरात आता लवकरच येत आहे. त्याबद्दल किती जागा निघणार आहे, त्याचे कोणकोणते एक्झामचं पॅटर्न कसं असणार आहे, कसा तुम्हाला स्टडी करायचा आहे. मेकॅनिकल आणि सिव्हिल विद्यार्थ्यांसाठी हे गोल्डन चान्स आहे, कारण की एवढी मोठी जाहिरात आतापर्यंत BMCची केव्हाच आलेली नाही आहे आणि ती आता लवकरच येणार आहे. ते मोठी संधी जर तुम्हाला त्याचं सोनं करायचं असेल तर त्यामध्ये कुठला कुठल्या प्रकारे अभ्यास करावा लागेल, किती पदांची जाहिरात येत आहे, ते सर्व सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊ. चला आता सुरू करू आजचा व्हिडिओ. बघा, आता पहिले तुम्हाला मी थोडंसं जे आलेलं आहे ते सर्व सविस्तर दाखवतो, हे झूम करून दाखवतो म्हणजे तुम्हाला प्रॉपर समजेल की नेमकं म्हटलं काय आहे. ओके, मुंबई महापालिकेत 685 अभियंत्यांची पदे भरण्यात जाणार आहे. बघा, 685 जे आहे ना, हा आकडा खूप मोठा आहे बरं का, आणि ह्याच्यामध्ये अभियंताचीच म्हटलं आहे आणि त्यामध्ये सुद्धा सिव्हिल आणि मेकॅनिकलच म्हटलेलं आहे. का म्हटलं आहे सविस्तर समजून घेऊ म्हणजे तुम्हाला क्लिअरिटी येईल आणि जाहिरात केव्हा येणार आहे हे पण तुम्हाला सांगतो, जागा किती निघणार आहे ते पण बघून घेऊ. बघा, मुंबई महापालिकेत दुय्यम अभियंताचे नुकतेच सहाय्यक अभियंता पदावर प्रमोशन झाल्याने रिक्त झालेल्या दुय्यम अभियंता पदावर महापालिका प्रशासनाकडून लवकरात लवकर भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. म्हणजे जे प्रमोशन होते ना ते रखडलेले होते आणि हे सेम प्रमोशन AMVI वाल्यांचे सुद्धा रखडलेले आहे आणि ते पण प्रमोशनला आता पूर्णपणे मान्यता मिळालेली आहे. ते प्रमोशन झाले तर AMVI ची जाहिरात सुद्धा येते. मला खूप जण विचारतात सर AMVI चं केव्हा येते, तर AMVI ची पण 4 वर्ष झालेले आहे, जाहिरात आली नाही. हे सेम 3 वर्षापासून यांचे पद रखडलेले होते आणि 4 वर्षापासून जाहिरात आलेली नाही आहे BMC ची. तर सेम प्रॉब्लेम AMVI सोबत झालेला आहे. ओके, बघा इथे तुमच्या लक्षात येईल, या भरती प्रक्रियेत दुय्यम अभियंतासह कनिष्ठ अभियंता पदाचीही भरती काढली जाणार आहे. म्हणजे दुय्यमची पण काढली जाणार आहे इंजिनिअरिंगची आणि जे कनिष्ठ आहे त्यांची सुद्धा काढली जाणार आहे असल्याची नगर अभियंता विभागाच्या सूत्रांनी दिली असून एकूण 685 अभियंतांची रिक्त पदे भरली जाणार आहे. खूप मोठी व्हॅकन्सी आहे 685. ठीक आहे, त्याबद्दल आपण सविस्तर बोलूच समोर. आता बघा, मुंबई महापालिकेत गेल्या 3 वर्षापासून दुय्यम अभियंता पदाचे सहाय्यक अभियंता पदावरील प्रमोशन रखडलेले होते. दैनिक पुढारीने केलेल्या वृत्तमालिकेत नंतर 6 ऑगस्ट रोजी सुमारे 105 दुय्यम अभियंत्यांची पदोन्नती झाली. त्यामुळे दुय्यम अभियंताच्या रिक्त झालेल्या जागांवर पालिका प्रशासनाने आता नवीन भरती घेण्याचे ठरवले आहे. यामध्ये कनिष्ठ अभियंता आणि दुय्यम अभियंता तसेच मिळून 685 नवीन अभियंत्यांची भविष्यात भरती केली जाणार आहे. रिक्त पदामुळे गेल्या काही वर्षापासून एका कनिष्ठ अभियंत्याला 2 ते 3 वार्डात नगरसेवकाचे काम पाहावे लागत होते आणि हे सर्व कारवाई केली आहे या वृत्तपत्राने, ज्याचं नाव आहे दैनिक पुढारी. आणि हे केव्हा आलं, हे 2 दिवसापूर्वीच आलेलं आहे, म्हणजे ही कालच आलं, 28 तारखेचा हा पूर्ण पेपर आहे, 28 सप्टेंबरचा. तर तुम्हाला सांगतो मी तुम्हाला, हे जे वृत्तपत्र आहे ना, यांनी खूप चांगलं काम केलं की प्रमोशन झाले त्यांच्यामुळे रिक्त पदे झालेले आहे आणि सेम AMVI झालं होतं. आता पदे किती येणार आहे ते बघून घेऊ. बघा, पदांमध्ये दुय्यम अभियंता पदावर सिव्हिल स्थापत्य, म्हणजे हे दुय्यम अभियंताबद्दल बोलत आहे, ठीक आहे, सिव्हिल स्थापत्य अभियंताचे 158 म्हणजे सिव्हिलचे आणि मेकॅनिकल यांत्रिकी विभागाचे 75 असे एक अभियंत्याची इतर ज्युनियर म्हणजे हे झाले सिव्हिल आणि मेकॅनिकलच्या दुय्यम अभियंत्याच्या, आणि ज्युनियर कनिष्ठ अभियंता पदावर सिव्हिल स्थापत्य विभागात 250 250 म्हणजे खूप जागा झाल्या. ओके, आणि मेकॅनिकल यांत्रिकी विभागात 130, कधीच एवढ्या जागा भरल्या जाणार नव्हत्या आतापर्यंत, 4 वर्षानंतर ही जाहिरात येत आहे. तर भरण्याची प्रशासकीय कार्यवाही सुरू असून लवकरच जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. याची कारवाई सुरू झाली आहे आणि लवकरच जाहिरात येणार आहे आपली असल्याची माहिती नगर अभियंता विभागाकडून देण्यात आली आहे. नगर अभियंता विभागाने हे सर्व सांगितलेलं आहे. म्हणजे आता लक्षात घ्या की लवकर जाहिरात येणार म्हणजे तुम्ही विचार करा, जाहिरात आल्यानंतर लगेच एक्झाम होते 2-3 महिन्यामध्ये, तर तुम्हाला याचा अभ्यास करणं सुरू करून द्यायचा आहे. तर मी प्रथमतः तुम्हाला एक गोष्ट सांगून देतो, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी स्पेशल ध्यास BMC 2024-25 असं चॅनल बनवलेलं आहे, तिथं आपण फक्त BMCच्या रिलेटेड सर्व माहिती देणार आहे. तर त्या ग्रुपला सर्वांनी जॉईन करून घ्या, जे मेकॅनिकल सिव्हिलचे असणार तिथे मी सर्व माहिती जशी जाहिरात येईल त्याची सर्व माहिती देणार आहे. जर तो ग्रुप भरला तर मी नेक्स्ट ग्रुप बनवेल, कारण की मागच्या वेळेस सेम झालं होतं. आणि दुसरी गोष्ट, मी टेलिग्राम चॅनल, आपल्या टेलिग्राम चॅनलचा पण ग्रुप देऊन देईन तुम्हाला, पहिले व्हॉट्सअपची घेऊन घेऊ. आणि आपल्या MPSC Dhyas Academy चं जे आहे त्याची सुद्धा मी ॲपची लिंक देतो, तिथे मी बरेच फ्रीमध्ये व्हिडिओ टाकलेले आहे, ते फ्रीमध्ये व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. ओके, आणि अभिजित सर जे आहे आपले, जे की ऑलरेडी सिलेक्टेड आहे, ONGC मध्ये कार्यरत आहे, त्यांनी खूप चांगले मेकॅनिकलचे आणि सिव्हिलचे, मोस्टली मेकॅनिकलचे आपण पूर्ण क्लासेस चालू करून दिलेले आहे, जे की BMCच्या लेवलसाठी असणार आहे, कारण की पोस्ट होल्डर आहे, बरेच जण गेट क्रॅक केलेले जे राहणार आहे त्यांना आपण इथं शिकवण्यासाठी बोलवत आहे. तर सर्वांनी पहिले ॲप डाउनलोड करून ते बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती निघेल. कारण की याच्या सिलेबसमध्ये मोस्टली असं होते की यामध्ये टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल तुम्हाला दोघांचा सुद्धा अभ्यास करावा लागतो, टेक प्लस नॉन टेक. आणि इथे बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम होतो, ज्यांचं टेक्निकल चांगलं आहे त्यांचा नॉन टेक्निकलचा प्रॉब्लेम आहे, ज्यांचं नॉन टेक्निकल चांगलं आहे त्यांचा टेक्निकलचा प्रॉब्लेम आहे. तर इथे दोघांचा जो सरस असेल त्याचं सिलेक्शन आहे, कारण की BMCच्या जागांसाठी बरेच विद्यार्थी खूप आतुरतेने वाट पाहतात. तर ज्या विद्यार्थ्यांचा चांगला अभ्यास असेल दोन्ही विषयामध्ये, टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल, तेच विद्यार्थी सिलेक्टेड होणार आहे. ओके, तर सर्वांनी याच्या मागे लागायचं आहे, अभ्यासाला लागायचं आहे. आणि जे विद्यार्थी AMVIची स्टडी करत आहे मेकॅनिकलची, त्यांनी सुद्धा याच्या मागे अभ्यासाला, कारण की तोच सिलेबस यामध्ये पार पडतो फक्त, कारण की AMVI मध्ये मेकॅनिकलचा जो अभ्यास असतो तो तुम्हाला मुख्य परीक्षेला करावाच लागतो, तर तो तुम्हाला इथं कामातच पडतो. तर दोन्ही साईडनं जर आपण अभ्यासाला सुरुवात केली तर हा चान्स येणार नाही. 625 जागा MPSC मध्ये नसतात बाबांनो, हा. आणि BMC तुम्हाला सांगायचं काम नाही मुंबई महापालिकेत काय आहे तर. ओके, तर सुरुवात करा, कारण की आपण जे फॅकल्टी शिक्षक लोकांची टाकलेली आहे ते सर्व सर्व वेल क्वालिफाईड, वेल म्हणू शकतो आपण सिलेक्टेड आहे, कुठल्या कुठल्या पोस्टिंगवर आहे, गेट क्रॅक केलेला आहे. तर बऱ्याच काही गोष्टी आहे. काही तुम्हाला प्रश्न असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा, कमेंट सेक्शनमध्ये मी तुमच्या सर्व प्रश्नाचे उत्तर देतो. तुम्हाला ज्या ज्या गोष्टी लागेल त्या सर्व बनणार आहे. ग्रुपला तुम्ही नक्की जॉईन होऊन जा. ओके, आता याचा सिलेबस वगैरे डिटेलमध्ये जो आहे तो सर्व आपण लवकरच घेऊन येऊ, कारण की आता यांनी फक्त जाहिरात येणार आहे. जो जुना सिलेबस आहे 4-5 वर्षाचा तो ते चेंज करणार का, त्याच्यामध्ये किती पर्सेंट चेंज होईल, मोस्टली याचा 60-40चा रेशो असतो, हे तुम्हाला क्लिअर करून देतो मी. म्हणजे 60 मार्कला नॉन टेक असते आणि 40 मार्कला हे टेकचं असते. पण जर काही चेंजेस झाला, राहणार तर असंच आहे, पण काही चेंजेस झाला तर तसा मी तुम्हाला आपल्या ग्रुपवर सांगून देईल. आणि जाहिरात किती तारखेपर्यंत येणार याची मी तुम्हाला एक गोष्ट सांगून देतो की ही जाहिरात, कारण की आता सप्टेंबर म्हणजे ऑक्टोबर महिना लागणार आहे आता 2 दिवसात. ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर हे तुम्हाला माहित आहे. तर नोव्हेंबरमध्ये इलेक्शनच्या होण्याचे चान्सेस जास्त आहे. तर इलेक्शनच्या नंतर ही जाहिरात ते समजा आली तर लवकरच येऊन जाईल ह्या एका महिन्यात. जर आचारसंहिता लागली तर नोव्हेंबरमध्ये ही जाहिरात येणार नाही, लगेच डिसेंबरमध्ये आचारसंहिता झाल्या झाल्या डिसेंबरमध्ये जाहिरात येईल आणि लगेच आपली एक्झाम होईल. म्हणजे समजून घ्या तुम्ही तुमच्याकडे 3 ते 4 महिने समजा ह्या एक्झामची तयारी करायला आहे, 3 ते 4 किंवा 4 ते 5 म्हणू शकता, एक महिना जर जास्त घेतला तर आपण. ओके, तर जवळपास 4 ते 5 महिन्यामध्ये तुम्हाला प्रॉपर याची स्टडी बनवावं लागेल, स्टडी प्लॅन बनवावा लागेल. याच्यावर मी डिटेलमध्ये जसा आपला याचा व्हिडिओ आहे, सिलेबस काय काय असतो, गेल्या वर्षीचे पेपर पॅटर्न काय होते, कुठल्या कुठल्या पेपर पॅटर्नमध्ये काय काय आलेलं होतं, ते सर्व मी तुम्हाला लगेच काढून देतो. थोड्या दिवसामध्ये सर्व सविस्तर काढून देऊ. हे पहिले एक आनंदाची बातमी म्हणजे तुम्हाला लक्षात ठेवायची की जाहिरात येणार आहे. ग्रुपला जॉईन केलं तर लगेच तुम्हाला कळेल, नोटिफिकेशन येऊन जाईल की अच्छा या तारखेला जाहिरात आलेली आहे, फॉर्म भरायचे आहे, अभ्यास कसा करायचा आहे, स्ट्रॅटेजी कशी बनवायची आहे. फ्रीमध्ये जेवढा डेटा देता येईल तेवढा मी तुम्हाला देऊन देईल. ॲपमध्ये जा, तिथे पण तुम्ही लेक्चर बघून घ्या मेकॅनिकलचे. अभिजित सरांनी खूप जोरदार घेतलेला आहे, एकदम शून्यापासून बेसिकपासून फ्रीमध्ये आहे ते व्हिडिओ, तुम्ही बघू शकता. त्यामध्ये मला वाटतं FMचे फ्लुइड मेकॅनिक्सचे व्हिडिओ टाकलेले आहे आपण, ते <clears throat> सविस्तर बनवून घ्या, त्याच्या नोट्स बनवा प्रॉपर लिहितानाच, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर समजेल. जे टेक्निकलचे नॉन टेक्निकलचे सब्जेक्ट आहेत त्याचे पण मी बरेच फ्री व्हिडिओ दिलेले आहे, त्याला जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती आपली क्लासची मिळून जाईल. ओके, तर काही प्रश्न असेल अजून सुद्धा तर कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा, मी त्याचे तुम्हाला उत्तर देतो. आणि भेटू आहे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तिथे मी डिटेल सर्व सखोल घेऊन येणार आहे. तर व्हिडिओला आपल्या चॅनलला बनवून राहा. सर्वांनी व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचा धन्यवाद.